केली, भोले बाबा, कार्तिकेयाला तारकासुरासोबत युद्ध करण्याकरता पाठवा. भोले बाबांनी अनेक शस्त्र अस्त्र तारकासुराला दिले. देवदेवतेंनी सुद्धा अनेक शस्त्र अस्त्र तारकासुराला देण्यात आलं, या कार्तिकेयाला देण्यात आलेले आहेत. चंपा षष्ठीच्या दिवशी प्रादुर्भूत झालेला कार्तिकेय युद्धाच्या तयारी करण्याला लागलेला आहे, सेनापती बनलेला आहे. तारकासुराला सूचना मिळालेली आहे, भोले बाबांचा पुत्र आपल्याला मारण्याकरता तयार झालेला आहे. आपल्याला मारण्याकरता भोले बाबांचा पुत्र कार्तिकेय जन्माला आलेला आहे, निघालेला आहे तारकासूर युद्ध करण्याकरता. इकडे भोले बाबांचा पुत्र कार्तिकेय सुद्धा आपल्या हातामध्ये कांतिमणी. आणि जेव्हा तारकासुराचं आगमन झालं, तारकासूर हातामध्ये खडग घेऊन आलेला आहे. मला कोणी मारू शकत नाही, माझ्यामध्ये एवढी पावर आहे. क्या बात. तारकासूर म्हणतात मला, तारकासूर, मला कोणी मारू शकत नाही. त्रिलोक विजयी तारकासूर माझे नाव. क्या बात. तारकासूर म्हणला, हा छोटासा कार्तिकेय काय मारणार मला? माझ्यामध्ये पावर आहे, ताकद आहे. तारकासूर म्हणतात मला, तारकासूर. जगामध्ये आजपर्यंत कोणी मला हरवू शकलं नाही. कार्तिकेय बोलू लागला, तारकासुरा, भोले बाबांचा अंश, तुला मारण्याकरता माझा जन्म झालेला आहे. तारकासूर म्हणला, अरे तारकासूर म्हणला, दिसायला एवढा एवढा दिसतो, गप्पा तर मोठ्या मारतो. मला माहित, तुला माहिती का माझ्यामध्ये पावर किती?
देवी देवतांचं आगमन झालेले युद्ध पाहण्याकरता. तारकासूर म्हणला, कार्तिकेया, युद्ध कर युद्ध. कार्तिकेयाने हातामध्ये खडग घेतलेले, त्रिशूळ हातामध्ये घेतलेले आणि समोरासमोर आलेले आहेत दोघं. हर हर महादेव आक्रमण. युद्ध सुरू झालेलं आहे. तारकासूर म्हणला, अरे हे छोटस दिसायला, याच्यामध्ये जास्त ताकद दिसते. आक्रमण. असं महाभयंकर युद्ध सुरू झालेलं आहे. आक्रमण. कार्तिकेयाच्या बाजूने असणाऱ्या सेनेने जय जयकार सुरू केला. हर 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 हर. महाभयंकर युद्ध सुरू झालेलं आहे. तारकासुरामध्ये अति प्रचंड त्या ठिकाणी ताकद आहे. अनेक प्रकारच्या शक्ती कार्तिकेयाकडे आहे. असं महाभयंकर युद्ध सुरू झालेलं आहे. हर हर महादेव. भयंकर युद्ध सुरू झालेलं आहे. शेवटी तारकासूर थकलेला आहे. कार्तिकेयाने जोरात प्रहार करायला सुरुवात केलेली आहे. महाभयंकर युद्ध अंतिम टप्प्यात. तारकासूर खाली पडलेला आहे आणि त्रिशूळाचा प्रहार करण्यात आला. बोलिये कार्तिकेय भगवान की जय हो. हर हर. क्या बात. कार्तिकेयाने तारकासूर मारला आणि जरा टाळ्या वाजवा. तारकासूर एकदाचा मारला आहे का? तारकासुराला उचलायला कोणी? या दोन चार जण या, या चार जण उठा, तरुण मंडळी उठा, लांब नेऊन ठेवा तिकडे. हर हर.
हर हर. क्या बात आहे. तारकासुरास करता एकदा टाळ्या वाजवा आमचे विनायक भाऊ जाधव. सुंदर पात्र त्यांनी या ठिकाणी केले. कार्तिकेयाने सुद्धा सुंदर युद्ध या ठिकाणी केलं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.